आज ह्यानं माझ्या आयुष्यातला पहिला आनंद दिलाय.
दिलाय ना.
मी पाचवीला असल्यापासून मी ही बैल गाडीचा नाद करतोय, पण आज हिंद केसरी झालो याचा मला मोठा अभिमान आहे.
काय त्याच्यासाठी काय म्हणताल?
त्याच्यासाठी माझ्या जीवात प्राण आहे.
मैं बिहार से है।
हा हा हा. बोलो बोलो.
ये हमारा दोस्त है, मैं दहीबाड़ी में रहता हूँ। वो देखने के लिए आज फाइनल होएगा।
ऑपरेटर है क्या? ऑपरेटर है क्या? नहीं?
नहीं, हम गाँव काम करते हैं, बांधकाम प्लास्टर, तो इसके लिए देखने के लिए आज फाइनल में जाएगा ही जाएगा।
हाँ, आपको भी विश्वास था?
विश्वास था, इसके लिए हम
त्यांनी आम्हाला बैल दिला होता का ना, म्हणजे पहिल्यांदा गुलालात राहायला त्यांनी आम्हाला लय जणांनी बैल मागे वासरू मागितला.
त्याला देणार बैल.
आता पळायला लागल्यावर ती म्हणायची आम्हाला ते गेला का आम्ही गुलाल करून दिला. पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला गुलालाला वासरू, म्हणजे ह्या वासराला गुलाला बैल दिला, त्यांना मी पहिल्यांदा वासरू देणार, त्यानंतर मी मोठा बैल घालणार परत.
पैसे मस्त माणसांचे पैसे असतील, पण जो जो आनंद आहे, आम्ही फायनलला गाडी बसल्यानंतर ना जे आम्ही तिथनं आलोय, म्हणजे कशासाठी आलोय, ह्या आनंदासाठी आम्ही इथं आलोय. म्हणजे ह्यो आनंद लय वेगळा आहे.
कितीतरी पैसेवाली गुलालासाठी तयार असतात.
भरपूर आहेत, भरपूर आहेत अशी, पण आम्ही ह्या आनंदासाठी आम्ही इथं आलेलो आहे.